लाईट कशा लावली?
बघता व्हिडिओ दिसायच नाही पण व्हिडिओ मध्ये काय असं.
मोबाईल खाली.
उतरा उतरा. खोल ते खोल. जरासं पाठी असले असतं ना, त्या शिडीने आले असते. ही शिडी होती ना. थांब ए थांब, खोलून दे त्याला. ना उतरतील बरोबर, थांब खोलून दे. हा आता बोला. आहे <laughs> साईडला व्हा, कोण दिसत नाही. हात धुवायला खाली आहे जरा.
हात पूर्ण माती लागली, ते पकडलेलं ना. आता ते सामान आहे माझ्या.
मला वाटतं की इथं आधी पण आलेलो.
तुमच्या हातात आहे अर्णवी.
इथं आधी पण आलेलो का इथे?
हा
ते आधी माहिती आलेलो सगळे शिडी. अरे तिथं तेच आधी आलेलो होतो आपण. मम्मा आधी इथं आपण आलेलो.
पटायला झालं, उभंच नाही राहिलं.
कसं वाटलं? उलटी नाही ना आली?
नाही, वहिनीला सांगते.
पूर्ण आमचे हात गेले माहितीये, एकदम दुखायला निघाला हाताचं.
आम्ही पुढे होतो ना तर एकदम
कसं वाटलं टेम्पोत बसून? कसं वाटलं?
जेवण मिक्सर मध्ये ग्राइंड झालं, जेवण मिक्सर मध्ये ग्राइंड झालं असं वाटलं.
मग आता लवकर पचत. कसं वाटलं?
उडी मार.
मस्त, एकदम छान वाटलं मला.
तुम्हाला काय वाटतंय?
मी पण मागवायचे.
परत बोला.
सगळे फोटो येतात एकत्र.
नानू नानू नानी नानू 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 नानू. चला बसूया लवकर, चला चला, त्याला पण जायचं आहे लवकर.
बाबू बसला, तू मांडीवर बस.
असा तेल सरळ
करा परत. आपण कशासाठी थांबलोय इथे दहा मिनिटापासून?
आम्ही त्यांच्यासाठी थांबलोय, ते आमचा आम्हाला नारळ घेऊन येतात.
हे दोन नारळ घेऊन आलेत, ह्याच्यासाठी आम्हाला अर्धा तास थांबायला लागलेला आहे.
होतोय आता आमचं नारळ वगैरे सगळं आलंय, आणि आम्ही देऊ आता नारळ आणि
बापरे, अरे पाठी घेऊन आला. प-
एवढा वाच एवढा.
साधं कोणाला पाहिजे? साधं पाणी.